नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट होणारी recipe बघणार आहोत, ती म्हणजे चिकन भूना मसाला. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक टीस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट, पाव कप दही, अर्ध्या लिंबाची फोड घेतली आहे, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून धने जिरेची पावडर, चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व मसाले चिकनवरती काढून घेणार आहोत. चिकनवरती आता आपण सर्व मसाले आणि मीठ काढून घेऊया. सोबतच दही, आलं लसणाची पेस्ट, लिंबू आपण यावरती पिळून घेणार आहोत. आता आपण सर्व मसाले आणि दही चिकनला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला चिकन अर्ध्या तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी चार लाल सुक्या मिरच्या घेतल्यात, एक तुकडा दालचिनी, चार ते पाच काळी मिरी, दोन हिरवी वेलची घेतलीये, दोन ते तीन लवंग घेतलीयेत आणि इथे एक टीस्पून इतकी बडीशोप घेतलीये, एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो या पद्धतीने असा जाडसर चिरून घेतलेला आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या काढून घेऊया. दालचिनी, मिरी, हिरवी वेलची, लवंग आणि बडीशेप. आता एक ते दोन मिनिटांसाठी अगदी बारीक गॅसवरती सुरुवातीला आपण हे सर्व खडे मसाले चांगले भाजून घेणार आहोत.
एक ते दोन मिनिटांसाठी इथे आपण मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. त्याचा मस्त सुगंध सुद्धा सुटलेला आहे. आता आपल्याला यावरतीच एक टेबलस्पून इतकं तेल काढून घ्यायचं आहे आणि तेलावरतीच आपल्याला कांदा आणि टोमॅटो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो लो ते मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांसाठी बारीक गॅसवरती इथे आपण मसाला चांगला परतून घेतलेला आहे. हे बघा, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालून याची मिक्सरला अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थंड करून घेतलेले सर्व मसाले इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. सुरुवातीला पाणी न घालताच आपण हे बारीक करून घेऊया. पाणी न घालताच इथे आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक ते दोन चमचे भर पाणी काढून घेऊया आणि पुन्हा आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. मॅरिनेट केलेलं चिकन आता आपल्याला तेलावर काढून घ्यायचं आहे. सर्व चिकन आपण तेलावरती काढून घेऊया. गॅस आता आपण फुल करून घेऊया आणि फुल गॅसवरतीच आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने एक ते दोन मिनिटांसाठी इथे आपण फुल गॅसवरती चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण यामध्ये दही सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो वाटून घेतलेला मसाला आपल्याला सर्व यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर सर्व काढून घेऊया. सर्व मसाला आपण यामध्ये काढून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा भर पाणी काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. गॅस इथे मी फुलच ठेवून घेतलेला आहे. फुल गॅसवरतीच आपण आणखीन एक ते दोन मिनिटांसाठी हे मसाले चांगले मिक्स करून परतून घेणार आहोत.
एक ते दोन मिनिटांसाठी इथे आपण मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. आपण चिकन चांगलं वाफेवरती शिजवण्यासाठी ठेवून घेतलं होतं. चिकनला जे पाणी सुटलेलं त्यामध्येच इथे आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चिकन शिजलंय की नाही ते चेक करणार आहोत. हे बघा, इझिली तुटलं जात आहे, म्हणजे इथे आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, एक टीस्पून इतकी हलकी गरम करून घेतलेली आहे. ती आता आपण यामध्ये थोडीशी हातावरती चुरून घालणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपल्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून फक्त एक ते दोन मिनिटांसाठी चिकन आणखीन शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला चिकन भुना मसाला बनून तयार होणार आहे. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. इथे आपला चिकन भुना मसाला बनून तयार झालेला आहे. हे बघा, गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झटपट चिकन भुना मसाला बनून तयार झालेला आहे. हे तुम्ही राईस, चपाती किंवा नान सोबत खाऊ शकता. तर आजची ही झटपट होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप सुद्धा करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.